महात्मा गांधी हे केवळ व्यक्ती नव्हती तर तो एक विचार होता. महात्मा गांधी यांना गोळ्या घालून त्यांचे विचार संपतील हा गैरसमज आहे. आजही महात्मा गांधींच्या विचारांविरोधातील लोक त्यांचे विचार मारण्याचा रोज प्रयत्न करत आहेत. ते लोक संपतील पण महात्मा गांधींचे विचार संपणार नाहीत असं मत महाराष्ट्र राज्याच्या माजी महिला व बालकल्याण मंत्री यशोमती ठाकूर यांनी व्यक्त केलंय. Jadhavar group of इन्स्टिट्यूटतर्फे नरे येथील संस्थेच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या आठव्या युवा संसदेमध्ये राजकारणातील व समाजकारणातील महिलांचा सहभाग या विषयावर आयोजित करण्यात आलेल्या चर्चासत्रामध्ये यशोमती ठाकूर बोलत होत्या. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई, अहिल्या फाउंडेशनच्या अध्यक्ष रमाबाई लटपटे, इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर, खजिनदार सुरेखा जाधवर आदी यावेळी उपस्थित होते. जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य पूजा पारगे यांना आदर्श जिल्हा परिषद सदस्य पुरस्काराने यावेळी गौरवण्यात आले. यशोमती ठाकूर म्हणाल्या, स्त्री पुरुष समानता ही आपल्या घरातून सुरू झाली तर त्याचा प्रचार समाजामध्ये होऊ शकतो, परंतु आज खऱ्या अर्थाने स्त्री पुरुष समानता अस्तित्वात आहे का असा प्रश्न पडला आहे. रुपाली चाकणकर म्हणाल्या, महिला आरक्षणामुळे समाजकारण आणि राजकारणातील महिलांचे प्रमाण वाढत आहे, परंतु ते प्रमाण पुरेसे नाही. महिलांच्या नावाने पुरुष सत्तेचा उपभोग घेत असेल तर या आरक्षणाचा उपयोग काय होणार? त्यासाठी महिलांनी सबलीकरण केले पाहिजेत आणि स्वतःचा कारभार स्वतः चालवण्यासाठी सक्षम असले पाहिजेत. तृप्ती देसाई म्हणाल्या, महिला जेव्हा समाजकारण आणि राजकारणामध्ये काम करतात तेव्हा त्यांना प्रथम विरोध होतो, त्यानंतर त्यांना धमक्या दिल्या जातात आणि त्यापुढे जाऊन त्यांचे चारित्र्य बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो. या सर्व प्रकारांना सामोरे जाण्यासाठी महिलांनी मानसिकरित्या तयार असले पाहिजेत. पूजा पारगे म्हणाल्या, महिलांना राजकारणामध्ये आरक्षणामुळे संधी मिळत असली तरी जर समाजासाठी खरंच चांगलं काम केलं असेल तर समाज आपली दखल घेतो आणि आपल्याला पुन्हा संधी देतो. रमीला लटपटे म्हणाल्या, राजकारणाकडे केवळ पैसा आणि सत्ता मिळवण्याचे साधन म्हणून न पाहता राजकारणाकडे एक जबाबदारी म्हणून पाहिले तर निश्चित बदल करू शकतो. नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सत्तेचाळीस सालापर्यंत सशक्त भारत निर्माण करण्याचे स्वप्न संपूर्ण भारताला दिलेले आहे. त्यामध्ये आपला खारीचा वाटा उचलण्यासाठी प्रत्येकाने जर प्रामाणिकपणे स्वतःच्या क्षेत्रामध्ये काम केले तर निश्चितच हे स्वप्न पूर्ण होऊ शकते.
महिला एकटी समोर नाही जाऊ शकत. दोन्ही टाळ्या व्यवस्थित वाटल्या तर ती खऱ्या अर्थानं समोर जाऊ शकेल. गांधी गांधीजी खरं एक व्यक्ती नव्हते आणि त्यांना संपवणं एवढं सोपंही नाही आहे. ज्यांनी गांधींना मारण्याचा प्रयत्न केला ते संपणार, ते संपतील, पण गांधी एक विचारधारा आहे आणि ती कधीच संपू शकत नाही.
तुम्ही टाळ्या वाजवल्या म्हणून तुमचे आभार मानते. खरं गांधीबद्दल बोलणं आणि गांधीजींबद्दल बोलणं आजकाल सगळेच जण टाळतात. आज त्यांचा शहीद दिवस आहे आणि महात्मा गांधी महात्मा गांधी होते, तो एक विचार आहे. त्यांनी आपल्याला प्रेम करायला शिकवलं, त्यांनी धाडस निर्भीड बनायला आपल्याला शिकवलं आणि शांततेचा संदेशही त्यांनीच दिला. आज ह्या दिवशी सरकारने हुतात्मा दिवस करून टाकला. ठीक आहे, आदर सगळ्यांनाच आहे, आदर सगळ्यांचाच केलाही पाहिजे, पण गांधीजींचा गांधीजींना मारायचा प्रयत्न सातत्याने होत राहतो आणि गांधीजी मात्र मरत नाही, ही वस्तुस्थिती आहे. फक्त आपल्या देशाचा किंवा आपल्या या संवादाचा किंवा या युवा संवादाचा, सांसद संवादाचा विषय नाही आहे. हा महाराष्ट्रापुरता नाही आहे, हा आपल्या देशापुरता नाही आहे, इंटरनॅशनल आहे. वन नाईन्टी फाईव्ह कंट्रीजमधनं फक्त बावीस देशांमध्ये कुठेतरी महिला तुम्हाला रेप्रेझेंटेशन करताना दिसतात, बाकी देशांमध्ये ते दिसत पण नाही. आणि मग तिथपर्यंत पोचायसाठी आपल्याला काय काय नाही करायला लागेल. हे बघा, महाकुंभ आहे, मी पण हिंदू आहे, मी पण रुद्राक्ष घालते, मीही देवाला मानते, पण डुबकी मारून पाप धुतल्या जात नाही, मनाची पाप धुतली पाहिजे, मनाची पाप धुतली पाहिजे. आणि हा एथिक्स, वुमेन अपलिफ्टमेंट आणि सक्षमता ही आणि जेंडर इक्वॅलिटी हा एथिक्सचा पण विषय आहे. एथिकल सोसायटी आपल्याला पाहिजे असेल तर महिलांना आपण जास्तीत जास्त समोर त्या ठिकाणी आणलं पाहिजे.
की तुम्ही आता या क्षेत्रामध्ये आहात, पण आपणच आपले पाय खेचत राहण्यापेक्षा आपण आपल्याला हात देऊन पुढच्या पायरीवर चालण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणाने यशस्वी होऊ असं मला वाटतं. या राजकारणामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये लोकसभेमध्ये सातशे तेरा महिला उमेदवार होत्या, त्यापैकी ब्याऐंशी महिला ह्या निवडून गेल्या. सात हजार चारशे त्रेचाळीस पुरुष उमेदवार उभे होते, त्यापैकी चारशे साठ पुरुष हे निवडून गेले. म्हणजे महिलांचा स्ट्राईक रेट अकरा टक्के राहिला आणि पुरुषांचा स्ट्राईक रेट हा सहा टक्के राहिला. म्हणजे महिलांना जर संधी दिली तर महिला चांगल्या पद्धतीने नेतृत्व करू शकतात. आणि यामध्येच मला आवर्जून सांगायचंय की लोकसभा आणि विधानसभेला आम्हाला आरक्षण नसतं, आता दोन हजार एकोणतीसमध्ये ते मिळेल, पण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आरक्षण दिल्यामुळे खऱ्या अर्थानं ग्रामपंचायतीपर्यंत महिलांना काम करण्याची संधी मिळाली. पण सरपंच पतीच्या विरोधात ज्यावेळेस आवाज उठवला गेला, आवाज उठवणं फार महत्त्वाचं होतं आणि हा आवाज एका ग्रामपंचायतीने उठवल्यानंतर महाराष्ट्रातल्या अनेक ग्रामपंचायतीतल्या महिला एकत्र आल्या आणि त्यांनी त्याच्या विरोधात आवाज उठवला आणि सरपंच पती ही संकल्पना बाद झाली आणि खऱ्या अर्थाने त्या खुर्चीवरती सरपंच महिलाच बसू शकली. तर आवाज उठवणं आम्हाला हे वेळोवेळी गरजेचं आहे. जिथं जिथं अन्याय होतोय असं वाटतंय त्या ठिकाणी आपल्याला बोलावंच लागेल, भांडावंच लागेल. बाबासाहेबांनी सांगितलंय तुमचा अधिकार आणि कायदा तुमच्या हातामध्ये आहे, पण त्यासाठी तुम्हाला ते मागावं लागेल. म्हणून मला कोणाच्या भावना दुखवायच्या नाही, पण सातत्याने मी प्रत्येक ठिकाणी सांगत असते. आता सो-, सोळा सोमवार, पंधरा गुरुवार, मार्गशीर्ष वगैरे झालं, या सगळ्यांच्या विरोधात खऱ्या अर्थाने माझा विचार आहे. आपण याच्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोधी होतो, लढावा लागतो, धमकीचे फोन येतात. मला आश्चर्य वाटतं एखादा विचार मांडल्यानंतर सुद्धा त्याच्या विरोधात जर भावना व्यक्त होत असतील, कारण दीडशे पावणे दोनशे वर्षापूर्वी सावित्रीबाईंनी या विद्येच्या माहेर घरामध्ये विधवा प्रथेच्या विरोधात आवाज उठवला आणि ती चळवळ पूर्ण व्हावी असं वाटलं. दोनशे वर्ष होत आले पण अजूनही आम्ही यशस्वी झालो नाही का? तर आमचा विचार हा बाबासाहेबांच्या संविधानाकडे वळालाच नाही. आम्ही अडकलो सोळा सोमवारमध्ये, आम्हाला पोथ्या पुराणा वाचून हा कायदा समजणारच नाही. दुर्दैव.
काम केलं जातं. आणि आम्ही महिला म्हणून जेव्हा काम करतो ना, तेव्हा महिला म्हणून काम केलं की पहिला विरोध करायचा. विरोधानं नाही थांबल्या तर धमक्या द्यायच्या, धमक्या देऊनही नाही थांबल्या तर डायरेक्ट चारित्र्य हननाचा संबंध लावला जातो आणि चारित्र्य हनन केलं जातं. मी आज युवक आणि युवती इथे ज्या काही राजकारणात येण्यासाठी इच्छुक आहेत किंवा त्यांनी राजकारणात आवर्जून यावं, समाजकारणात आवर्जून यावं, हे मी यासाठी सांगेन, कारण जी काही व्यवस्था आहे, ज्या काही गोष्टी आहेत, आपण जर बघितलं तर मगाशी जसं मृणाल आणि मिनलनी सांगितलं तसं राजकारणात काही महिला आत्ताच आलेल्या नाहीयेत. असेल की स्वातंत्र्यानंतर काळात सुद्धा महिला जसजशा समाजात आल्या, जशा जशा राजकारणात पुढे आल्या, तशा तशा सर्वोच्च पदावर सुद्धा त्या ज्या आहेत त्या विराजमान झालेल्या आहेत. आत्ताच आपण बघितलं तर आजचं सर्वोच्च पद जे राष्ट्रपती पद आहे ते आमच्या एका महिलेकडे आहे. द्रौपदी मुर्मूजी ज्या आहेत त्या खूप चांगल्या पद्धतीनं ते काम बघतायत. आणि हे काम करत असतानाच अनेक नेते आपण बघितले, मग सुषमाताई स्वराज आहेत, स्वर्गीय इंदिराजी गांधींनी खूप चांगलं काम केलं, सोनियाजी गांधी आहेत, मायावती आहेत, जयललिता आहेत, लिस्ट संपणार नाही, परंतु लिस्ट कुठंतरी कमी सुद्धा पडतीये, हे मात्र आवर्जून मी सांगेन. एकविसावं शतक आहे, आपल्याला संविधानानं समानतेचा अधिकार दिलेला आहे, पण समानतेच्या अधिकारासाठी यशोमतीताई आम्हाला लढावं लागलं, भांडावं लागलं. जे आम्ही सांगत होतो साधा मंदिराचा प्रश्न होता, देवाने जर कुठं देव कुठल्या भक्तांमध्ये भेदभाव केलेला नाही तर तुम्ही करणारे कोण? महिलांनी दर्शन घेतलं पाहिजे आणि पुरुषांनी दर्शन घेतलं पाहिजे, हे सांगताना विरोध झाला, ही शोकांतिका आहे. म्हणजे आत्ताची जी वैचारिक लेवल आहे ती कुठंतरी सुधारणं गरजेचं आहे. आधीची जी पितृसत्ताक पद्धती होती, म्हणजे आपण जर बघितलं तर आधी केशवपनची परंपरा होती.